Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पुर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
टाकळीत बेडगच्या सरपंचांच्या गाडीचा अपघात, दोघे जखमी, चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान. टाकळी आडवा रस्ता येथे बेडगचे सरपंच उमेश पाटील यांच्या गाडीला चारचाकी वाहनाने ठोकल्याने मोठे नुकसान झाले असून दोघे जखमी झाले आहे. टाकळी येथे मंगळवारी चारच्या सुमारास टाकळीहून मिरजेकडे जाणारी चारचाकी भरधाव वेगाने जात असताना सुभाषनगरकडून बेडगचे सरपंच उमेश पाटील यांच्या चारचाकी गाडीला समोरून जोरदार धडक देऊन विद्युत खांबाला जाऊन धडकली. अपघातावेळी मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने दोन्ही वाहन चालकांना अंदाज न आल्याने धडक झाली. दोन्ही वाहनांची एअरबॅग उघडल्याने दोन्ही वाहनातील प्रवासी बचावले. यामध्ये दोन्ही चारचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून टाकळीकडून येणाऱ्या चारचाकी वाहनातील दोघे जखमी झाले आहे. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला.